yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या पेठेच्या श्रीराम मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रात्री बारा वाजता मंदिराचे पुजारी यांच्या हस्ते पाळणा हलवून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. आरती आणि भजन कीर्तन या ठिकाणी झाले. तसेच भाविक भक्तांना पंजेरीचा प्रसाद वाटप करण्यात आला. yawal शहरात सातोद रोडावर पेठेचे श्रीराम मंदिर आहे. या मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव शुक्रवारी र मध्यरात्री बारा वाजता साजरा करण्यात आला. मंदिराचे पुजारी पप्पू जोशी महाराज यांच्या हस्ते आरती करून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा झाला. तत्पूर्वी मंदिरात भजनी मंडळांनी रात्रभर श्रीकृष्णावर आधारित विविध भजने सादर केली. तसेच या ठिकाणी रात्री आरती केल्यानंतर श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केल्यावर भाविकांना पंजेरीचा प्रसाद वाटप करण्यात आला. यंदा मोठ्या जल्लोषात श्रीकृष्ण जन्मोत्सव या ठिकाणी साजरा झाला असून रंगीबिरंगी विद्युत रोषणाई मंदिरावर करण्यात आली होती. या ठिकाणी रामदेव बाबा भजनी मंडळ, कालभैरव भजनी मंडळ, भोले बाबा भजनी मंडळ यांनी श्रीकृष्णाची भजने या ठिकाणी सादर केली होती. मोठ्या उत्साहात yawal शहरातील सातोद रस्त्यावरील पेठेच्या श्रीराम मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता टेंट अलीजा टेंट हाउस yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको बीस परसेंट डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.
लाइटिंग नाही छान दिसायला लागली. इतरपेक्षा या लाइटिंग नाही छान दिसायला लागली. की जय.
हे प्रारंभी विनंती करू गणपती की विद्या दया सागरा, अज्ञानी तोरुनी बुद्धिमती दे आराधे मोरेश्वरा.
ते टोल काढून.
लेके हाथ में दोरा, मैया यशोदा पालना हिलावे लेके हाथ में दोरा, मैया यशोदा पालना हिलावे लेके हाथ में दोरा, मैया यशोदा पालना हिलावे लेके हाथ में दोरा. मनमोहन दिल का प्यारा दिल का प्यारा है, मनमोहन दिल का प्यारा दिल का प्यारा है, मनमोहन दिल का प्यारा दिल का प्यारा है, मनमोहन दिल का प्यारा दिल का प्यारा है. ओ कब से खड़ी है अंगनों में राधा देख किशन का चेहरा, कब से खड़ी है अंगनों में राधा देख किशन का चेहरा, कब से खड़ी है अंगनों में राधा देख किशन का चेहरा, कब से खड़ी है अंगनों में राधा देख किशन का चेहरा. मनमोहन दिल का प्यारा दिल का प्यारा है, मनमोहन.
ओ गणपती गजानन भैया, मैं लागो तोरे पैया. गणपती गजानन भैया, मैं लागो तोरे पैया. ओ गणपती गजानन भैया, मैं लागो तोरे पैया. गणपती गजानन भैया, मैं लागो तोरे पैया. ओ गणपती गजानन भैया, मैं लागो तोरे पैया. अरे सदा शिव के तुम हो लड़के, पार्वती तोरे मैया, राम जी पार्वती तोरे मैया. ओ सदा शिव के तुम हो लड़के, पार्वती तोरी मैया, राम जी पार्वती तोरी मैया. ओ आज भजन में रंग भराए, आज भजन में रंग भराए.
अशी काय चिपकलेले ते लावून दे कॉटन टेप करून त्या फुटवले लाव फुटवले.
ते निघती ना दादा. किती वेळ झाला?
अरे मोनूच्या मोबाईल मध्ये घ्या व्हिडिओ, एकदम क्लिअर येतोय डायरेक्ट.
मोर मुकुट पीतांबर शोभे, गले में कंठी.
आरामशीर उचलतो बरं का ते पहिले की आरामशीर.
गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
काय बा? पाच मिनिट बाकी आहे.